पायऱ्या किंवा स्टेअरकेस, घरामध्ये स्टेअरकेस कुठे असली पाहिजे, टप्प्यांची संख्या, स्टेप्स जे आहे त्याची संख्या किती असली पाहिजे, याविषयी थोडं जाणून घेऊया. बघा मित्रांनो, <clears throat> जुन्या काळचे घरं जर तुम्ही बघताल तर साधारण त्या घरांची रचना कशी असायची, ईस्ट, नॉर्थ, साऊथ, वेस्ट, इथून कुठेतरी एंट्री असायची. त्याच्यानंतर रूम्स अशा असायच्या, या रूम्स असायच्या. हा मधला भाग ब्रह्मस्थान म्हणून हा ओपन सोडला जायचा, ओपन टू स्काय किंवा इथे चौक आपण ज्याला म्हणायचो, अशा प्रकारची रचना असायची. आणि इथे कुठेतरी स्टेअरकेस असायच्या, मग त्या अशा डायरेक्शनला, सॉरी, किंवा मग अशा डायरेक्शनला, अशा कुठेतरी स्टेअरकेस असायच्या. बेसिकली साऊथ डायरेक्शनला स्टेअरकेस असायला हवी. साऊथ ही दिशा मी जसं अगोदरही सांगितलं होतं की हा भाग भारी उंच असा असला हवा. ह्याने काय होतं की जो स्टेअरकेसचा जो टावर आहे तो उंच जातो, आपल्या जो छताची जी लेवल आहे स्लॅबच्या लेवलपेक्षा हा वर जातो, त्याच्यामुळे नॅचरली हे पण साध्य होऊन जातं. पण आता स्टेअरकेस घराच्या आतून असावी की बाहेरून असावी हे कम्प्लिटली डिपेंड करतं तुमच्या यूजवर. तुम्ही रेंटनं देणार असाल वरचा मजला तर स्टेअरकेस जी आहे ती घराच्या बाहेरून असायला हवी. जर आपल्या सेल्फ यूजसाठीच असेल तर घराच्या आतून ठेवलं तरी हरकत नाहीये. पण स्टेअरकेस शक्यतो मागच्या साईडला, घराच्या मागच्या बाजूला नसावी. आता त्याचं सायंटिफिक रिझन वास्तुशास्त्रानुसार असं काही नाहीये. मागच्या बाजूला जर का स्टेअरकेस असेल तर आपला तिकडे वावर कमी असतो. स्टेअरकेसचा यूज करून कोणी वरच्या मजल्यावर वगैरे चोर इतर लोक जाऊ शकतात, त्याच्यामुळे ती मागच्या बाजूला नसावी. आता दुसरं तसंच आहे की समोरच्या बाजूलाही नसावी. आता ही समोरची बाजू जी आहे, ही समोरची बाजू म्हणजे रोड फेसिंग.
इथे पण नसावी. ह्याचं कारण काय आहे, जसं मी तुम्हाला देवघराचं पूजा घराचं सांगितलं होतं की स्त्रियांना एक अनइझीनेस फील होतो की आपण बसलेलो आहोत आणि मागून कोणी बघतंय. हीच केस आहे ज्यावेळेला स्त्रिया स्टेअरकेसवरनं वर जातील, रोड फेसिंग असेल, रोडवरचे लोक त्यांना बघतील आणि त्यांना एक अनइझीनेस फील होईल. आणि हे तुम्ही बघा, हे जाणवेल तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही अशा ठिकाणी असेल एखाद्याचं हे, तर त्यांना ती फिलिंग येते आपल्याला कोणीतरी पाहत आहे. आणि ही फिलिंग जास्त कधी असते, तुम्ही सिंपल गोष्ट बघा, स्टेज स्टेज हे वर असतं, स्टेज फिअर ज्याला म्हणतात ते स्टेज फिअर सारखीच फिलिंग स्टेअरकेसमध्ये तुम्ही पण उंचावर ज्यावेळेला जातात इतर लोक आपल्याला बघताय ही फिलिंग येते. आणि त्याच्यामुळे समोरच्या बाजूलाही नसावी, मागच्या बाजूलाही नसावी, आतून असावी की बाहेरून असावी, कम्प्लिटली डिपेंड करतं तुमच्या यूजवर. पण बेसिकली साऊथला असली पाहिजे. आता स्टेअरकेसची संख्या किती असली पाहिजे, स्टेअरकेसची संख्या म्हणण्यापेक्षा मी म्हणेन स्टेप्स ज्या आहेत त्यांची संख्या किती असली पाहिजे. सर्वात अगोदर तर स्टेप्स म्हणजे रायझर्स ज्याला म्हणतात, रायझर्स मोजायचे आहेत. आता मी एक दाखवतो, हे आहे, हा तुमचा फ्लोअर आहे. आता पहिला रायझर एक, दोन, तीन, चार, पाच आणि समजा हा आला तुमचा फ्लोअर परत. ठीक आहे. आता ही जी संख्या आहे इथे आपण काय मोजणार आहोत, रायझर मोजणार आहोत. हे काय झाले, ह्याला ट्रेड म्हणतात, ज्याच्यावर आपण पाय ठेवतो त्याला ट्रेड म्हणतात. आणि रायझर हे कोणतं, हे आहे. आता रायझरची संख्या आपण मोजूयात, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा रायझर झाले इथे. हे रायझर किती असले पाहिजेत? या रायझरला ज्या वेळेला तुम्ही डिवाइड तीन ने भागताल आणि जर बाकी जर का शून्य राहिली तर ही संख्या अवॉइड करायची आहे. बाकी जर का एक राहिली तर फिफ्टी पर्सेंट आपण म्हणूया की हे ओके आहे, आणि बाकी जर का दोन राहिली तर हे हंड्रेड पर्सेंट ओके आहे. बेसिकली शून्याला यमाचा नंबर असं म्हण-, म्हटलेलं आहे, पण याचा civil engineering point of view हे किती असलं पाहिजे ह्यांची एक संख्या ह्याप्रमाणे आहे.
आणि तुम्ही बघताल तर बेसिकली जे चांगले आर्किटेक्ट्स आहेत ते नंबर्स जे आहेत ते त्यानुसारच डिझाईन केलेले असतात. त्यानुसार काही ठिकाणी तुम्हाला यांची उंची एकशे चाळीस एम एम, एकशे पन्नास एम एम, एकशे पंचेचाळीस एम एम, एकशे पंचावन्न एम एम अशी वेगवेगळी दिसते. पण साधारणतः एकशे चाळीस ते एकशे पंचावन्न एम एममध्ये ही व्हॅरी होते, कारण की हा नंबर मॅच करायचा असतो. तर ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. स्टेप्स रायझर मोजायचे आहे आणि त्याला डिवाइड तीनने ज्यावेळेला आपण त्याला भागूत, त्याचा भागाकार करू, त्यावेळेला उरणारी बाकी शून्य नसायला हवी. एक आणि दोन मग चालेल, डिपेंड करेल तुमच्या घरामधली परिस्थिती किंवा फ्लोअर टू फ्लोअरची हाईट किती आहे. आता ज्यांचे घर ऑलरेडी बनलेले आहेत त्यांनी काय करायला हवंय, त्यांनी काय करायचं आहे, समजा हे मॅच होत नसेल तर इथं एखादा ॲडिशनल, हा फ्लोअर आहे, एखादी ॲडिशनल जी आहे अगदी दोन इंच एक इंचाचीच, फक्त दोन इंचाची जास्तीत जास्त एखादी वुडनमध्ये फर्निचरमध्ये अशी एक स्टेप बनवून घ्यावी, जेणेकरून तुमची ही संख्या मॅच होईल. मग ती तुम्ही इथे बनवा किंवा इथे बनवा, जिथे तुम्हाला सोयीस्कर वाटतं, पण ह्या फ्लोअरच्या इथे ते सोयीस्कर जाईल. हां, त्याची ही दोन इंचच ठेवा, त्याची ठेच लागली नाही पाहिजे. त्यानुसार इथे एखादा काही पट्टा वगैरे असं मारलं तर ते लोकांना व्हिजनमध्ये येईल. तर अशा प्रकारे काही एक करू शकता. दुसरं आहे, स्टेअरकेस ज्या आहेत त्या क्लॉकवाईजच पाहिजेत, अँटी क्लॉकवाईज स्टेअरकेस नसाव्यात. हे पण तुम्ही बघा, अँटी क्लॉकवाईज असतील ना तर ज्यावेळेला आपण फिरतो तर डाव्या हाताला वळताना ना अनइझिनेस येतं, किंवा आपण विरुद्ध दिशेला जात असू, बऱ्याच वेळेला ट्रेनमध्ये वगैरे बसल्यावर विरुद्ध दिशेला आपण ज्यावेळेला बसतो ते ते अनइझिनेस वाटतो आपल्याला. हीच केस आहे स्टेअरकेसच्या बाबतीत. तर स्टेअरकेस ह्या ऑलवेज क्लॉकवाईजच असल्या पाहिजेत. त्याची साऊथ डायरेक्शन साऊथला ठेवा. साऊथमध्ये ही एवढी समजा तुमच्या घराची साऊथ आहे, एवढ्यामध्ये तुम्ही कशीही त्याला अरेंजमेंट करू शकता. ती अशी असू शकते, अशी असू शकते, ते तुम्ही डिपेंड करू शकता. या साईडला बाहेरून जरी असेल तर असं असलं पाहिजे की त्याच्यासमोर एखादं झाड वगैरे, हे व्हिजन कुठेतरी ब्रेक व्हायला पाहिजे जर बाहेरून स्टेअरकेस असेल तर. कारण मी जसं सांगितलं घरातल्या महिलांना वगैरे त्याचा अनइझिनेस फील होऊ शकतो. त्याच्यानंतर रायझर्सची संख्या एवढी असली पाहिजे, क्लॉकवाईज ज्या आहेत त्या स्टेअरकेस असल्या पाहिजे. तर हे आहे पायऱ्या, पायऱ्यांची संख्या, दिशा. आता आपण पुढचा चॅप्टर बघूया आणि ही चॅप्टरची सर्व चॅप्टर्स तुम्ही पाहिलेले नसतील तर मागचे पण चॅप्टर्स बघा. पूर्ण कंप्लीट वास्तुशास्त्राचा हा कोर्स असणार आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ही सिरीज पूर्ण बघा. ही सिरीज अशी असणार आहे की आपण याच्यानंतर वास्तू कन्सल्टंट म्हणून मार्केटमध्ये आपलं नाव इस्टॅब्लिश करू शकता. तर अशाच आणखी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you very much.